खरब येथे पुरात अडकलेल्यांना सुखरूप बाहेर काढले शोध व बचाव पथकाची कामगिरी अकोला तालुक्यातील खरब येथे मोठ्या पावसामुळे आलेल्या पुरात अडकलेल्यांना जेसीबी ऑपरेटर व मजुरांना आपत्ती व्यवस्थापन पथकाने सुखरूप बाहेर काढले खरप गावाजवळ रस्त्याचे काम सुरू असताना अचानक जवळ असलेल्या बनसी नाल्याला मोठा पूर पुरा आला पुराच्या पाण्यामुळे जेसीबीचे चालक राम पटेल विक्रमसिंग तसेच मजूर संजय बागुल सोनम दिवे विजय पवार करण कसबेकर मुन्ना चितकार जयसिंग चतुर गोलू धायकर हे सकाळपासून अडकले होते त्यांची माहिती मिळता शोध व बचाव पथकाने त्या ठिकाणी धाव घेतली तातडीने हालचाली करून सर्वांना सुखरूप बाहेर काढण्यात आले तहसीलदारांच्या मार्गदर्शनाखाली ही कार्यवाही झाली पथकात सुनील कल्ले हरिहर निमकंडे तसेच वंदेमातरम आपत्कालीन पथकाचे उमेश आटोटे धर्मशेर मोहोड गौतम मोहळ रामभाऊ दोरकर नितेश मोहोळ प्रदीप मोहळ आदींनी बचाव कार्य केले प्रतिनिधी धनराज सपकाळ अकोला